मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. खटाव माण तालुक्यामध्ये मतदारांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न स्वाभिमानी शेतकरी संघटनेने हाणून पाडला. तुतारी हे चिन्ह राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाला मिळालेले असताना राष्ट्रीय स्वराज सेनेचे उमेदवार जाणीवपूर्वक दिशाभूल करीत आहेत. संघटनेने इलेक्शन कमिशनरकडे तक्रार दाखल केली असून गाडी वडूज पोलीस स्टेशनला जमा केली आहे. अशा प्रकारची गाडी आढळल्यास संपर्क करावा.
ऑब्जेक्शन आहे तुतारीला ह्याला, मग तुम्हाला काय कल्पना नाही का? कुठं?
त्यांना आता मत द्यायचं नाही, आपलं मत ट्रम्पेट तुतारीला, आपल्या हक्काच्या माणसाला.
होय होय.
हे बघ, मग मी असं करतो, सगळ्या माणसासनी जाऊन सांगतो की ट्रम्पेट तुतारीलाच मतदान करायचं आणि आपल्या हक्काच्या माणसालाच विजय करायचं.
होय होय, मी पण जाऊन समद्या बायासनी सांगते, ट्रम्पेट तुतारी या चिन्हासमोरीलच बटन दाबायचं, नाच निवडून आणायचं.
पोलीस स्टेशनला घ्या गाडी.
आपलं मत ट्रम्पेट तुतारीलाच.
आपलं मत ट्रम्पेट तुतारीला.
गाड्या यायच्या. तर ह्या सगळ्या गोष्टीचा विचार केला तर आपली गाडी दिवसात एखादी तीन तीन दिवसात तीन तीन चार चार काय कुठे यंत्रणा वापरायची वापरा. तुमच्या 4 दिवस गाड्या बंद ठेवल्या नाही रामकृष्ण हरी शब्दासाठी ठेवल्या होत्या का नाही?
मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.